हे बघा मित्रांनो, मी आता हे सांगवीचं उपकेंद्र आहे या ठिकाणी आलेलो आहे. तर हे अतिशय दुर्गम असा भाग आहे. इथं लोकांना कुठल्याही आरोग्याच्या सुविधा उपलब्ध नसतात. आणि आत्ता मी सडनली या ठिकाणी आलो तर आपण बघा इथे या उपकेंद्राचा टाळा लावलेला आहे. आत्ता दुपारचे तीन वाजलेले आहेत आणि तीन वाजता इथं उपकेंद्राला टाळं लावलेलं आहे, बंद आहे. तर ही अशी सगळी या ठिकाणी परिस्थिती आहे. आपण थोडं इथे जे आजूबाजूला आत्ता लोक मला दिसत आहे त्यांच्याकडनं आपण थोडक्यात काय सध्या परिस्थिती याबाबत थोडक्यात जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू. आजी, उपचार भेटतात का तुम्हाला इथं?
फक्त गोळ्या भेटत्यात ना.
गोळ्या, हां, बाकी काही भेटत नाही.
नाही नाही.
किती वाजेपर्यंत चालू राहतो दवाखाना?
बारा वाजेपर्यंत.
बारापर्यंत, नंतर बंद राहतो दिवसभर. बरं बरं. आता हे बाकी आपल्यासमोर लोक आहेत, पण त्यांच्याकडनंही जाणून घेऊ. दवाखान्याच्या समोरच राहिला आहे. हे आमचे सगळे आदिवासी बांधव आहे, ते आपल्याला सांगतील की त्यांना सध्याची परिस्थिती काय आहे, गोळ्या औषधं मिळत आहेत की नाही. ताई, काय सांगाल, काय परिस्थिती आहे?
अहो, आम्हाला गोळ्या भेटती नाही, काही नाही. कुठं कोणाचं डिलेवरीचं पेशंट काही कुठे घेऊन जायचं?
हां,
हां, टायमावर औषधं नाही, गोळ्या नाही, काही नाही.
बरोबर.
कोणाचं जर पायच कापला, कोणाचं काही पायाला लागलं तरी पट्टी, हो, काही
सर्पदंश झाला. हम्म.
काही बी
झालं तरी आपल्याला पाहिजे ना इथं काही गोळ्या औषधं.
हम्म. इथं डॉक्टर राहतो कधी?
डॉक्टर नाही,
डॉक्टर नाही राहत.
डॉक्टर नाही नाही राहत.
नाही नाही.
नाही राहत.
म्हणजे किती वाजेपर्यंत दवाखाना चालू राहतोय?
बारा वाजेपर्यंत.
हा, बारा एक वाजेपर्यंत चालू राहतो.
बारापर्यंत.
हो.
आणि काय औषधं भेटतात तिथं?
अहो, इथं औषधं कधी अं, थंडीची, जुलाबाच्या ह्या गोळ्या सहसा भेटते.
कसल्याच गोळ्या नाही.
आमचा आदिवासी पट्टाही
हा,
हां
तो सोयी उपलब्ध झाल्याच पाहिजे.
हां,
मग
हां, आणि इथं आता समजा बारा वाजेपर्यंत राहते तर ते अं, हे बाकीचे राहते नाही. हां, तेच तर.
हे बाकीचे राहते नाही. ताई, काय उपचार भेटले पाहिजे इथं? सगळ्या गोळ्या औषध
हो, मग भेटलेच पाहिजे ना.
मग
हां
गोळ्या औषधं सगळे भेटले पाहिजे.
अहो, इथं शेतकरी आहे,
भेटले पाहिजे.
मग शेतकऱ्यांनी कसं काय करायचं?
सर्पदंश होईल
पैसे आणायचे कुठून उपचार करायला?
पैसे आणायचे कुठून? आणि तर बाजारला हे राहत नाही माल, मग माल बाजार राहत नाही,
शेताला बाजारभाव नाही, आपल्या भाताला नाही, कशाला
कायलाच
काय
बाजारभाव नाही.
नाही.
करायचं?
बरोबर आहे.
हा,
हे बघा, अशी काही परिस्थिती मित्रांनो. इथं दवाखान्याच्या समोरच सांगवीचं जे उपकेंद्र आहे त्यासमोर आहे मी. आणि इथे गोळ्या औषधं साधे बेसिक ज्या लागतात, सर्दी, खोकला, थंडी, ताप, जुलाब याच्यावरती मिळत नाही किंवा दवाखाना अकरा वाजता हा बारा वाजता बंद होतो.
मग तो उपकेंद्र कायला होईल?
मग हे उपकेंद्र काय कामाचं? जर आमच्या या
तेच तर, उपकेंद्र
हा, मग
गोरगरीब आदी आमच्या या गोरगरीब आदिवासी बांधवांना जर प्रायव्हेट दवाखान्यात जाऊन हजारो रुपये खर्च करावे लागत असतील, अर्ध्या रातील जर सर्पदंश झाला, कुणाला काही जखम झाली, कुणी
कायसाठी? आणि हे म्हणतात बरोबर आहे, बरोबर आहे,
हो, मग करायचं काय?
डिलिव्हरीचं पेशंट असलं तर त्यांनी करायचं काय?
बरोबर आहे.
आणि इतके पैसे आणायचे कुठनं? कारण आज शेतीमालाला बाजारभाव नाही, लोकांना उत्पन्न नाही आणि अशा परिस्थितीत आरोग्य सुविधा ही अतिशय महत्त्वाची आहे आणि त्याच इथं भेटत नाही.
आणायचे कुठून? बाजार नाही, काय नाही, उत्पन्न.
आपण याच्याकडे सर्वांनी गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. आणि मी आरोग्य यंत्रणेला सांगेल, उद्यापासनं जर या दवाखान्यावर योग्य तो स्टाफ आला नाही, काम झालं नाही, तर याला येणाऱ्या काळामध्ये इथल्या ग्रामस्थांना घेऊन कायमस्वरूपी टाळं ठोकण्याचं काम आम्ही नक्कीच करू.
अहो, हे उपकेंद्र असून जर सोयी नाही
धन्यवाद.
हेच नाही, काहीच नाही,
त्याचा उपयोग काय आहे? हा,
काही उपयोग नाही. बरोबर आहे,
काहीच नाही, उपयोगच नाही,
ते म्हणतात वरूनच देते नाही.
उपयोगच नाही, वरूनच देते नाही.
उपयोगच नाही.
हा, काय करायचं सांगा ना तुम्ही.
बरोबर. नाही नाही, यांना आपण विचारूया, यांना आता लवकरच विचारूया.
मग.